रोजंदारी कर्मचारी कहते हैं.
रोजंदारी वर्ग तीन या चार जो महाराष्ट्र के आश्रम शाला में जो शिक्षक लोग हैं, उनका बहुत दिनों से यह आंदोलन चल रहा है. उनका ये कहना है कि वर्ग तीन, वर्ग चार जो कर्मचारी आश्रम शाला में हमारे बच्चों को सिखाते.
त्याचे अंत्यविधी करायचे. खोटे सर, खोटं नाही बोलवलं आपले, खरा खरा.
खरा सांगूला.
मध्ये नरा करून घे सार्थक या जन्माचे, या जन्माचे.
नामगारे सदा
विठ्ठलाचे, नामगारे सदा विठ्ठलाचे, नामगारे सदा.
कुंज माळ्या तू बांधल्यास किती रे, नाही येणार काही तुझ्या सोबती रे.
नाही येणार काही तुझ्या सोबती रे.
सर्व येथेच राहील शेवटी.
हरी हरी काय होता? नामगारे सदा विठ्ठलाचे, नामगारे सदा विठ्ठलाचे, नामगारे सदा. सार्थक या जन्माचे, सार्थक या जन्माचे, नामगारे सदा विठ्ठलाचे, सदा विठ्ठलाचे, नामगारे सदा. सार्थक या जन्माचे. अरे आवाज दो, अरे आवाज दो.
अरे आवाज दो, अरे आवाज दो.
मित्रों, तकदीर बदलती है, कोशिश तकदीर बदलती है, राह में रुकने से क्या हासिल. कोशिश तकदीर बदलती है, राह में रुकने से क्या हासिल. मंजिल तो चलने से मिलती है, मंजिल तो चलने से मिलती है. इम्तिहान कब तक डरोगे, इम्तिहान कब तक डरोगे. मुश्किल हर मोड़ पे मिले मिलती है, मुश्किल हर मोड़ पे मिलती है. जो हार कर भी ना हार माने उसी को रोजंदारी कर्मचारी कहते हैं.
उनके कोई यहाँ प्रश्न लेकर इस NASHIK आयुक्त कार्यालय के सामने आदिवासी विकास जो भवन है उनके सामने आज तक लगभग तीस देश से आगे छत्तीस दिन हुए इधर वो बैठे हैं. हम महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री, शिवसेना के मुख्य नेते आदरणीय एकनाथ जी शिंदे साहब की ओर से यहाँ आए इनको मिलने के लिए. मैं एक आदिवासी हूँ. इस महाराष्ट्र में हमारे जिले में आदिवासी समाज के माध्यम से बहुत सारे सामाजिक काम हम लोगों ने किया है. ऐसे आंदोलन हमें भी हमारे जीवन में बहुत सारे किए. इनका जो महत्वपूर्ण जो प्रश्न है वो अत्यंत महत्व का प्रश्न है, इसलिए हम भी इनको साथ देना चाहते हैं. इनका प्रश्न जल्द से जल्द वो खत्म होना चाहिए. ये सब शिक्षक लोग वहाँ जाकर हमारे भाई बहन को, जो छोटे छोटे बच्चे उनको पढ़ाए, ये हमारा देखिल देखिल ये बाजू है. लेकिन दो दिन के बाद आज हम यहाँ उप मुख्यमंत्री शिंदे साहब से इन आंदोलन और उनका बातचीत करने लिए करने के लिए हम यहाँ आए थे, लेकिन शिंदे साहब आज महाराष्ट्र में नहीं है, महाराष्ट्र के बाहर है, इसलिए उनका कांटेक्ट हो नहीं पा रहा. लेकिन ये जो का आंदोलन चल रहा है वो दो या दो दिन चले या चार दिन चले, जब तक ये आंदोलन चलेगा, जिस दिन बात होगी मुख्य डेप्यूटी साथ वो चर्चा करके ये आंदोलन में कोई ना कोई रास्ता हम निकाल लेंगे.
आज आज शाम का पाँच बजे का टाइम दिया गया है, अल्टीमेशन दिया गया है, तो फिर उसके बारे में क्या कहेंगे आप?
ये जो आंदोलन यहाँ चल रहा है <clears throat> पाँच बजे तक इनके प्रश्न अगर छूटे तो हमें भी आनंद होगा, लेकिन अगर नहीं छूटे, हम आदिवासी हैं, इसीलिए हमारी तरफ से इनको।
होणारा अन्याय प्रत्येक डिपार्टमेंटला कॉन्ट्रॅक्ट सिस्टम होती आहे. मग हे कधी होणार? आपण काय करतोय माहिती आहे का? आपण सिस्टम.
हळूहळू गेले सारे जीवन वाया, जीवन वाया सारे जीवन वाया, जीवन वाया. हळूहळू गेले सारे जीवन वाया, विचार नाही केला या आयुष्याचा, हार होता तुझ्या कारणाचा.
मंत्री असाल, ज्या राज्याचे तुम्ही मुख्यमंत्री असाल, त्याच राज्याचे आणि त्या देशाचे आम्ही मूळ मालक आहोत, त्याच देशाचे आम्ही मूळ मालक आहोत. म्हणून तुम्ही आमच्यासोबत बोलताना आणि आमच्यासोबत निर्णय घेताना थोडं तारतम्य ठेवा, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही एवढा एक वाजेपर्यंत जर तुम्ही आम्ही निर्णय घेतला नाही तर त्यानंतर आम्ही सर्वजण ठरवून संपूर्ण राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला शंभर पोरं आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही. आणि या सर्वात पुढे या सर्वात पुढे बिरसा ब्रिगेड तुमचं पालक म्हणून यासोबत असेल आणि आमची शंभर पोरं आत्मदहन कराल तेव्हा तुम्हाला जाग आल्याशिवाय नाही. तुम्ही अजून छत्तीस दिवस झाले, अजून किती दिवस तुम्ही आमची वाट बघणार आहात? खरं तुम्ही आमची मजाक लावून ठेवली आहे. आमचा स्वतःचा निधी, आमचा स्वतःचा पैसा, आमच्या जमिनी, आमचं पाणी, आमच्या रस्त्याला आमच्या जमिनी, तुमचे वेगवेगळे कारखाने येतात त्याच्यासाठी आमच्या जमिनी, इथले जे काही अर्थव्यवस्था जी चालते हे आदिवासींच्या जीवावरती चालते आणि तरी सुद्धा आमच्या बाबत निर्णय घेताना तुम्ही दुजाभाव करता. तुम्ही एका बाजूला शिक्षण देण्याचं नाटक करता आणि दुसऱ्या बाजूला आमच्यामध्ये बोगसांची घुसखोरी करता. त्यांना मानवतेच्या दृष्टिकोनातून बारा हजार पाचशे पद तुम्ही त्या पदसंख्या म्हणून त्यांना तसेच तुम्ही संरक्षण देता. हा, तुम्ही त्या लोकांना तुम्ही मानवतेच्या दृष्टिकोनातून विचार करून तुम्ही समिती नेमता आणि त्यांना दरवर्षी तुम्ही मुदत वाढ देता आणि त्यांना तुम्ही संरक्षण देता शासनाकडून. मग आम्ही असा कोणता गुन्हा केलेला आहे? आम्ही काय आतंकवादी आहोत का? की आतंकवादी करण्याचं षडयंत्र तुम्ही रचत आहात आमच्या सोबत? आम्हाला हा प्रश्न त्या राज्य सरकारला विचारायचा आहे. आणि तुम्ही गप्प घेऊन जे जे काही एजंट लोक आमच्यामध्ये टाकून पाहण्याचा प्रयत्न करत आहात, आम्हाला माहित नाही का आमच्यासाठी किती निधी लागत होता, महिन्याला किती खर्च होत होता आणि तुम्ही टेंडर कितीची काढतायत. तुम्ही अशा पद्धतीने वागणार असाल तर आदिवासी विकासचा एक आम्ही सोडणार नाही. तुम्हाला वाटलं आम्ही आम्ही ते मांजरीसारखं आम्ही दूध पितो आणि कोणी बघत नाही, परंतु तुम्ही आम्हाला मजबूर करत आहात या सर्व गोष्टी खुलासे करण्यासाठी. आज काय परिस्थिती आहे त्या मुलांची? इकडे सगळी मुलं बसलेली आहेत आणि तिकडे शाळेमध्ये मुलांना दोन दोन महिने झाले तिथे शिक्षक नाहीयेत. त्या मुलांना ज्या नर्स आणि जे शिपाई आहेत ते तिथे टीचिंग करतायत. लाज वाटत नाही का ह्या राज्य सरकारला? लाज वाटत नाही का ह्या अशोक उईकेला? लाज वाटत नाही का ह्या आमच्या चोवीस पंचवीस आमदारांना? आमचा अंत तुम्ही पाहत आहात. तुम्हाला आम्ही एक दिवस सांगतो, तुम्ही आज आमच्या बाबत निर्णय घेतला नाही तर आमची मुलं, आमची आई बापा, आमची भाऊ बंधांसहित सगळी या आदिवासी विकासला NASHIK मध्ये आल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आम्ही सर्व संघटना आणि सर्व समाज बांधव बहुजन समाजाच्या वतीनं NASHIK मध्ये राज्यव्यापी आंदोलन करू आणि त्या दिवशी आत्मदहन करू आणि ते देवेंद्र फडणवीस.
त्यांना अशोक उईकेच्या नावाने असेल हे लक्षात घ्या. ही आमची कळकळीची विनंती आहे. तुम्ही आमचं ऐका, आम्हाला आमच्या सेवेमध्ये संरक्षण द्या, आमची हक्काची नोकरी द्या. आणि तुम्ही हे करत नसाल तर मग तुम्हालाही त्या खुर्चीवरती बसण्याचा अधिकार नाही, तुम्हालाही त्या आदिवासी आदिवासी आमदार असल्याचा तुम्हालाही ते म्हणण्याचा अधिकार राहत नाही. म्हणून तुम्ही आमच्या ज्या मागण्या आहेत, तुम्ही आज आम्हाला रात्रीपर्यंत जो काही निर्णय आहे तो तुम्ही आम्हाला कळवा, अन्यथा याच्या पुढची दिशा आणि ती जी काही दशा होईल ती तुम्ही त्याला जबाबदार असाल. एवढा बोलतो, थांबतो. जय आदिवासी.